तर स्थानिक खासदारांनी काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली होती. त्या भेटीनंतर एक चर्चांना उधाण आलं होतं की ते भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार आहेत. जर त्यांनी प्रवेश केला तर तुमची भूमिका काय असेल?
भारतीय जनता पार्टी हा जगातला एक नंबरचा पक्ष आहे. भारतीय जनता पार्टीचे दरवाजे सगळ्यांसाठी खुले आहेत. आपण दररोजच कोणी कोणाची भेट घेतली याच्यापेक्षा दररोजच आपण टीव्हीमध्ये जे बघत आहोत की कुठलीही पार्टी कोणाच्या सोबत आणि कोणाला जॉईंट होणार हे सगळं आपण बघतो. तर 2019ला जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार आलं तेव्हा कोणालाच असं वाटलं नव्हतं की ह्या तीन पक्षांचं सरकार येऊ शकते. तर शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी हे कधी एकत्र येतील हे कोणाला स्वप्नातही वाटलं नव्हतं. तर तेव्हा ते झालं. आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधीही कुठलीही गोष्ट घडू शकते, ह्याच्यावर विश्वास ठेवायला हरकत नाही. त्याच्यामुळे पक्षामध्ये काम करत असताना मी भारतीय जनता पक्षाचा सामान्य कार्यकर्ता आहे. ह्या पक्षामध्ये कोणी प्रवेश करावा, कोणी न करावा याचा निर्णय करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि आमचे नेते सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे सक्षम आहेत. तिथे माझ्या मताचा काही विषय येत नाही आणि आमच्या नेत्यांनी घेतलेला निर्णय हा सगळ्यांसाठी हा सर्वमान्य आहे. त्याच्यामुळे मी त्याच्यावर काय भाष्य करावं याला काही महत्त्व नाही.